राजकीय समाचार न्यूज. व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकारांच्या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या वतीने राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये दैनिकांप्रमाणेच साप्ताहिकांनी जाहिरातीचे वितरण व्हावे. साप्ताहिक वृत्तपत्राची द्विवार्षिक पडताळणी पाच वर्षात करा. साप्ताहिक वृत्तपत्राच्या जाहिरातीची दरवाढ करावी. आधी स्वीकृतीधारक पत्रकारांना एस टी महामंडळात परिवारासह सवलत देण्यात यावी. रेल्वे प्रवासासाठी आदेश स्वीकृतीधारकांना पुन्हा सवलत सुरू करावी. पत्रकारांसाठी आरोग्य विमा व मोफतमध्ये उपचाराची सवलत देण्यात यावी. आर एन आयकडून नवीन नियमावलीनुसार लादण्यात आलेल्या जाचकटे रद्द करण्यात यावी. जिल्ह्यातील सर्व नगरपरिषद व नगरपंचायत तसेच ग्रामपंचायत यांच्या जाहिराती शासकीय रोस्टरप्रमाणे देण्यात याव्यात, अशा मागण्या करण्यात आल्या.
या ठिकाणी आज आपण व्हॉइस ऑफ मीडिया धाराशिव जिल्ह्याची जी शाखा आहे त्याच्या वतीनं आपण पूर्ण अ, जिल्ह्यातील अ, साप्ताहिक विंगचे अ, सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. आणि आपण लोकांच्या समस्या मांडत असतो, परंतु आपल्याही समस्या असतात आणि ह्या समस्या मांडण्यासाठी, सरकारपर्यंत आपल्या त्या समस्या पोहोचवण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया आवाज उठवतं. जगातली सगळ्यात मोठी संघटना मानली गेलेली ही व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या वतीनं आज आपण या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन आपण करत आहोत, जेणेकरून या साप्ताहिक किंवा इतर पत्रकार बांधवाच्या ज्या काही समस्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचाव्यात. नवनवीन कायद्यामध्ये ज्या काही सुधारणा करून ज्या सरकारनं अ, ज्या पत्रकार बांधवांच्या समोर काही समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या समस्यामध्ये अ, शिथिलता कशी निर्माण करता येईल किंवा सुलभता कशी येईल या संदर्भात आपण शासनाकडे विविध मागण्यासाठी अ, या माध्यमातून निवेदन देत आहोत, त्यांच्याकडे ही मागणी करत आहोत. आणि इथून पुढे देखील या व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून अ, आम्ही आणि सर्वजण आपण विविध अ, मागण्यासाठी म्हणा किंवा समस्या मांडण्यासाठी इथे एकत्र येऊन ला- लढा देणार आहोत. आणि यासाठी जे काही सर्व बांधव उपस्थित राहिले त्यांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सन्मान्य सहकारी बांधव, आज आपण या ठिकाणी आपल्या विविध मागण्या घेऊन त्या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन आपण करत आहोत. आपण पाहतोय की व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून गेली चार वर्षापासून पत्रकारांच्या विविध प्रश्नावर आपण सरकारबरोबर भांडतोय आणि त्याचाच पुढला टप्पा म्हणून आज आपण सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आपल्याकडे आपल्या मागण्यासाठी पत्रकारांच्या वेगवेगळ्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्यासाठी म्हणून आपण सरकारकडे मागणी करतोय. त्या अनुषंगाने आज आपण धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन घेतलं होतं. आपण पाहतोय की सातत्यानं गेल्या चार वर्षापासून पत्रकाराचं अधिस्वीकृती धारक असते, अधिस्वीकृतीचा विषय असेल, जाहिरातीचा विषय असेल, आता आपण जे काय साप्ताहिकाच्या अनुषंगाने बसलो आपण साप्ताहिक साप्ताहिकांना जे काय जाहिरातीचा जो काय दर आहे तो वेगवेगळ्या पद्धतीने दिला जातो, तर तो सरसकट व्यवस्थित सगळ्यांना दिला पाहिजे या मागण्या घेऊन आपण इथं बसलोय. आपण पाहतोय की पाच मुद्द्यावर आपण व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून राज्यभर, देशभर आणि जगभरात काम करतोय. त्या अनुषंगाने स्टेप बाय स्टेप आपण वेगवेगळे आंदोलन आपण आता सातत्याने करत राहणार आहोत. आपलं ट्रेनिंगचा सुद्धा एक विषय आहे, तो ट्रेनिंग सुद्धा आपल्या लोकांचा, आपला सहकाऱ्यांचा आपलं होणार आहे. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की आपण आपल्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांना जेवढे शक्य आहे, पत्रकारांचे जेवढे काही प्रॉब्लेम आहेत तेवढे तेवढे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करण्याचा सातत्याने प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुमच्या सगळ्यांची ताकद संघटनेच्या पाठीमागे राहिली पाहिजे आणि सातत्याने ज्या ज्या वेळी आम्ही आवाज देऊ व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून त्या त्यावेळी आपण आंदोलनाला इथं उपस्थित राहाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जगात एक्केचाळीस देशात व मा- व भारतात नंबर एक असणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या वतीने आज महाराष्ट्रभर शासनाच्या विरोधात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहेत. या अ, धरणे आंदोलनाचा उद्देश असा आहे की कारण अ, बऱ्याच पत्रकारांच्या मागण्या असून त्या शासनाने मान्य केलेल्या नाहीत. त्याप्रमाणे व्हॉइस ऑफ मीडिया धाराशिव यांनी एक दिवसीय धरणे आंदोलनामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये दैनिकाप्रमाणे साप्ताहिकांना बी जाहिराती देण्यात याव्यात. साप्ताहिकाची व दैनिकाची द्विवार्षिक पडताळणी पाच वर्षाला करण्यात यावी. अधिस्वीकृत पत्रकारांना जाहिरातीत दरवाढ करण्यात यावी. अधिस्वीकृती पत्रकारांच्या ज्या चाचका जाचक अटी आहेत त्या रद्द करून सरसकट सर्व पत्रकारांना अधिस्वीकृती धारक देण्यात यावे. आर एन आय कडून असलेल्या नवीन शिथिला नवीन आठ जाचक अटी शिथिल करण्यात याव्यात. जिल्ह्यातील सर्व नगर परिषद, नगरपालिका, नगरपंचायत व ग्रामपंचायतच्या या राष्ट्राप्रमाणे सर्वांना जाहिरात देण्यात याव्यात. पत्रकारासाठी विमा व आरोग्य आरोग्य विमा मोफत सवलत देण्यात यावी. रेल्वे प्रवासासाठी असणाऱ्या अधिस्वीकृती धारक पत्रकारिता सुरू करावी. या व अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव समोर करत आहोत. या आंदोलनाची शासनाने दखल घ्यावी, अन्यथा यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करण्याच्या विचारात आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.